मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी निघालेला manoj jarange patil यांचा मोर्चाचा आजचा हा पाचवा दिवस आहे आणि आता सध्या हा मोर्चा पोहोचलेला आहे तो पुणे जिल्ह्यातल्या लोणावळ्यामध्ये. ही लोणावळ्यामध्ये आता काही वेळातच जरांगे पाटलांची सभा होणार आहे. तत्पूर्वी या सभेला किती भव्य गर्दी झालेली आहे या दृश्यांच्या माध्यमातून आपण बघत आहात. हे संपूर्ण वादळ, मराठ्यांचं वादळ आता या लोणावळ्यामध्ये पोहोचलेलं आहे आणि सगळीकडे आपल्याला हा जो उत्साह आहे हा सगळ्या या मराठ्यांचा दिसतो आहे आणि मुंबईमध्ये पोहोचून सरकारला जाब विचारणार आहे आणि आता आरपारची ही लढाई असल्याचं म्हटलं जात आहे. हे सगळे मराठा बांधव माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. काका, कुठून आलात तुम्ही?
मी बीड जिल्हा शिरूर कासार तालुका. वास्तविक पाहता गेले 7 महिने झालं मनोजदादा पाटील जरांगे यांनी शासनाला जी वेळ दिली, पण या गेंड्याच्या कातड्याच्या शासनाला त्याची अजून सुद्धा काही जाण येईना. त्यामुळं आता मराठा समाजाचा सहनशीलतेचा अंत झालेला आहे आणि मनोज काका पाटील जरांगे यांनी जो हा लढा उभारला, ह्या लढ्याचं विजयाचा गुलाल घेऊन आम्ही मुंबईतून गेल्याशिवाय राहणार नाही.
नक्की. गेल्या 4-5 दिवसापासून तुम्ही सगळेजण बाहेर आहात आणि आता काही वेळ म्हणजे काही तासांचा अवधी राहिलाय मुंबईला पोहोचायला.
आम्ही आता चाललेलो आहोत म्हणजे मुंबईसाठी चाललेलो आहोत. आम्ही उपाशी जरी राहिलो तरी आम्ही आरक्षणच घेऊन येणार आहोत मुंबईहून. हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. आज मराठी बांधव हा सर्व कामधंदे सोडून आज जरांगे पाटलांना सपोर्ट म्हणून मुंबईला चाललेला आहे. त्यासाठी सर्व मराठा मावळ महाराष्ट्रातून आलेल्या सर्व मावळ्यांचे Lokmat चॅनलकडून स्वागत करूया आणि एक घोषणा देऊया. छत्रपती.
कसा प्रतिसाद आहे या ठिकाणी बघतोय आपण, भरपूर गर्दी आहे, ठिकठिकाणाहून लोक मराठा बांधव तुम्हाला जॉईन करताना आपल्याला दिसत आहे.
माझं असं म्हणणं आहे, सरकारने जर याच्यावर निर्णय नाही घेतला तर आम्ही परत येणारच नाही, आम्ही तिथेच राहणार. आम्हाला इकडे यायची गरज नाही. आम्ही सगळं गुरंढोरं सगळं तिकडे ठेवून आलेलो आहे, पण आम्ही परत येणार नाहीत. आम्ही मेलो तरी परत येणार नाहीत. आमचा हा लढा तिथेच चालू राहणार.
नक्की. तुम्ही कुठून आलेला आहात का?
आम्ही नांदेडहून आलेलो आहोत. महाराष्ट्र शासन 7 महिन्यापासून मराठा समाजाच्या भावनेशी खेळत आहे. जरांगे पाटलांनी भरपूर वेळेस त्यांना वेळ देऊन पण त्यांनी पूर्ण फसवणूक केलेली आहे. आता आम्ही मुंबईमध्ये धडकलेलो आहोत. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय वापस जाणार नाही, हे सरकारने गांभीर्याने घ्यावे.
पण सरकारने आत्ताच हालचाली काही केल्या पाहिजे, कारण आता उद्याचाच दिवस आहे, म्हणजे उद्या तर तुम्ही सगळेजण मुंबईला पोहोचणार आहे, पण त्यापूर्वी सरकार काही करेल असं वाटतंय?
नाही नाही, काय करणार आहे?
बरं,
केलं तर चांगलंच राहील. सरकारने मराठ्याचा अंत पाहू नये, ताबडतोब निकाल द्यावा, आरक्षण द्यावे.
बरं, तुम्ही कुठून आलेला आहात काका?
आम्ही कडा आष्टी बीड इथून आलेलो आहोत. आज हा जो मराठ्यांचा लढा आहे हा जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत कंटिन्यू चालू राहणार आहे. कुणाचा काही गैरसमज असेल, हे थांबतील काही, असा काहीही नाही. आज प्रत्येक मराठ्याच्या गरीब मराठ्याला आरक्षणाची गरज आहे आणि आज प्रत्येक मराठा हा आरक्षणासाठी चाललाय आणि शांततेत चाललेला आहे. कुणीही नियमाचं उल्लंघन करत नाहीये. आज मावळमध्ये आज करोडो लोक आज रस्त्याने चालले आहेत, करोडो लोक आज मुंबईच्या दिशेने कूच करतायत आणि सर्वांनी सर्व तयारीने आज मुंबईकडे कूच करत आहोत. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही कधीही मागं हटणार नाही आणि आज प्रत्येक गरीब मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे. त्यामुळं सर्वांनी आज आरक्षण घेतल्याशिवाय माघारी यायचं नाही.
नक्कीच. तुम्ही कुठून आलेला आहात आणि गेल्या 4-5 दिवसापासून
आम्ही जिल्हा नांदेड, मुखेड तालुका जांबुजरूक येथून आम्ही आमच्या इथून शिष्टमंडळ भरपूर आलेलं आहे मनोज दादा जरांगे पाटलांना सपोर्ट करण्याकरता. फक्त सरकारनं आज इथून आम्हाला वाशीपर्यंत जाईपर्यंत काय निर्णय घ्यायचा ते घ्यावं. आम्ही आमच्या घरून 3-3 महिन्याचं राशन बांधून आणलेलं आहे. आमच्या मराठी बांधवांनी आम्हाला भरपूर सोय केलेली आहे. फक्त तोंडात घास घालायचा बाकी होता. आमची एवढी सोय ह्या भागातल्या सर्व मराठा बांधवांनी केलेली आहे. आणि आम्ही जे आणलेलं राशन आहे आमच्या गाड्यामध्ये शिल्लक आहे. सरकारने हे सोचू नये की हे इतके दिवस झालं बाहेर निघाले तर खातील काय. आमच्यापाशी 3 महिन्याचं राशन पुरवठा होण्याकरता आमच्यापाशी अन्न पाणी सगळं आहे.
यामध्ये मराठा तरुण सुद्धा सर्वाधिक संख्येनं आलेले आहेत. काय सांगाल दादा, तुम्ही कुठून आलेला आहात आणि सरकार आजच्या आज काही निर्णय घेईल असं काही वाटतंय?
मॅडम, मी बीडवरून आलेलो आहे. मला तुमच्या लोकमतच्या माध्यमातून एवढंच एक आवाहन करायचं, शिंदे, फडणवीस आणि पवार नावाच्या या सरकारने जे सगळं नावात जे कुत्रं पाळलंय त्याला एवढं सांगायचंय की त्याने आता एवढा मराठा समाज एवढा जमलाय, त्यांनी फक्त रोखून दाखवा, ते विरोध करतो.
नक्कीच मराठ्यांचा अंत सरकारनं बघू नये आणि आजच्या आज या सगळ्या हालचाली झाल्या पाहिजे असा आक्रमक पवित्रा या सगळ्या मराठा बांधवांनी घेतलेला आहे. आणि या ठिकाणी आता आपण बघितलंय तर ही संख्या जी आहे ती उत्तरोत्तर आपल्याला वाढताना दिसणार आहे आणि थोड्याच वेळामध्ये manoj jarange patil हे या सभेला संबोधित करणार आहेत. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.